कार्यक्रम घेतला नाही. मी स्वतःच्या याने मी मा जेवढं माझे गुण आहे, तेवढा आधी अभिनय आहे, तेवढा अभिनय करून त्या नाचामध्ये, त्या नाटकामध्ये, त्या कलाकारामध्ये, नकलामध्ये. रामटेके सरही चांगले कलाकार आहेत, पण आता ते कसं त्यांच्यासमोर मला जास्त बोलता येत नाही. अभिनय करणं म्हणजे काय सोपी गोष्ट नाही. पोराच्या अंगात कमीत कमी पंचवीस गुण पाहिजे त्याचे आणि पंच्याहत्तर गुण त्याच्या डायरेक्टरचे असले पाहिजे. त्याच्यामुळे त्याच्या त्याला ते गुण त्याच्यामध्ये येते. तर कोणती कला जर करतो म्हटलं तर आपण जर हे जे आहे ग्राउंड किंवा हे जग आहे, हे आहे आपला स्टेज आणि आपण आहोत त्याचा कलाकार. तुम्ही साधे बोला, कसे बोला, जसं चाललं हसलो आपण, हस म्हणलं हसा, ते पोराला त्याचं बस म्हणलं नाटकात तर बसता येणार नाही ते तसं. यांना रामटेके सरला हात धरून असं बसतं म्हणलं असतं, नाटक असताना जा- करता आलं नसतं. सर असं बसा. आता हे एक स्टेजच आहे, हे नाटकच आहे, हे असं नाटक बसलेलं आहे आपलं आणि हे नाटक अशा पद्धतीने करता येते. अभिनय करा, तुम्हाला अभिनय कुठं अडला तुम्हाला बोलवा, मी कधी यायला तयार आहो. आमच्या माझ्या त्यातून बरेचसे झालेले आहे. सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा सर्वांना. एवढं बोलून माझे दोन शब्द बंद करतो.